सध्या पलूस तालुक्यातील भिलवडी येथे मराठा सर्वेक्षणचे काम चालू आहे. मराठा सर्वेक्षणाबरोबर खुल्या वर्गातील ब्राह्मण, जैन, लिंगायत समाजाचे सर्वेक्षणही चालू आहे. हे सर्वेक्षण करताना खुल्या जातीसाठी सुमारे 200 ते 250 प्रश्न भरावे लागतात. तसेच घरातील सर्व व्यक्तींची माहिती स्वतंत्र भरावी लागते. काही वेळा सर्व्हरच्या अडचणीमुळे एकाच कुटुंबाची माहिती तासन तास भरावी लागते. त्यामुळे हे सर्वेक्षण पूर्ण होण्यासाठी अनंत अडचणी येत आहेत. मात्र प्रगणक आपली कसोटी पणाला लावून प्रत्येक घराचा सर्वे करून त्या घराच्या दारावर सर्वे झाल्याचे चिन्ह घालत आहेत. या कामी प्रत्येक प्रगणकाला कमी वेळेत 100 कुटुंबांचे सर्वेक्षण करण्याचे लक्ष दिले आहे. मात्र मुदतीत हे होणे जरी कठीण वाटत असले तरी प्रयत्नांची पराकाष्ठा करून प्रगणक हे काम करीत आहेत. तर पर्यवेक्षक डॉक्टर संभाजी कदम व डॉक्टर सुरेश शिंदे हे काम चोखपणे करून घेत आहेत. यासाठी नागरिकांनी उत्साहाने आणि आनंदाने आपला वेळ देऊन खरी माहिती द्यायला सुरुवात केली आहे. या कामी पलूस तहसीलदार निवास ढाणे, नायब तहसीलदार पाटील यांचे मार्गदर्शन मोलाचे ठरत आहे. त्यांचे प्रशिक्षण, योग्य वेळी बैठका घेऊन देण्यात येत असलेली माहिती यामुळे या कामास गती येऊन हे काम पूर्णत्वास येत आहे. यासाठी सर्वांनी प्रगणकांना माहिती देऊन सहकार्य करावे असे आवाहन करण्यात येत आहे.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोग मराठा समाज व खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण सध्या चालू आहे. हे सर्वेक्षण मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी केलेले हे सर्वेक्षण आहे. या सर्वेक्षणामध्ये खुल्या प्रवर्गातील मराठा, ब्राह्मण, जैन आणि इतर ज्या काही खुल्या वर्गातल्या ज्या काही जाती आहेत त्यांचं हे सर्वेक्षण होणार आहे. याबरोबरच जे मागासवर्ग आहेत त्यांचं फक्त गणन होणार आहे आणि यामुळे या मोहिमेस समाजातील सर्व लोकांनी जी माहिती प्रगणक विचारतात ती माहिती देऊन सहकार्य करावे. यामुळे मराठा समाजाचं जे काही आरक्षण आहे ते आरक्षण निश्चित होणार आहे. या आरक्षणासाठी पलूस तालुक्यातून जवळजवळ भिलवडी गावामध्ये 24 प्रगणक आणि 2 पर्यवेक्षकांची नेमणूक केलेली आहे. तर हे प्रगणक जे येणार आहेत तुमच्या घरी ते तुम्हाला काही प्रश्न विचारतील, त्याची उत्तरं तुम्ही चांगल्या पद्धतीनं द्यावीत, व्यवस्थित द्यावीत, खरी माहिती द्यावी आणि ते जे काही तुमच्याकडं सहीची वगैरे मागणी करतील ती सही देऊन सहकार्य करावे. आणि ही संपूर्ण माहिती तुमच्या घरात एका क्लिकवरती शासनाला मिळणार आहे. ऑनलाईन ही माहिती आहे. तर या सगळ्या मोहिमेला तुम्ही यशस्वीपणे सार्थ करावं असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्याबरोबरच ही जी काही संपूर्ण माहिती जी आहे ती संपूर्ण माहिती गोळा करून ही शासनाला माहिती जाते याची 22 तारखेपासून सुरुवात झाली ते आज 31 तारखे, 30 आणि 31 या 2 दिवसामध्ये ते पूर्ण करायचं आहे. आणि या कामासाठी प्रगणक 8-8, 9-9 तास देऊन ती माहिती पूर्ण करत आहेत. काही प्रगणक जे स्थानिक आहेत ते रात्री आणि सकाळी लवकर अशाही पद्धतीने ती माहिती पूर्ण करत आहेत. संख्या घरांची जास्त असल्यामुळे आणि मोबाईलचे काही प्रॉब्लेम, ज्याला आपण अडचणी, सर्व्हर डाऊन होणे किंवा ह्या अनेक अडचणी आहेत, त्यामुळे थोडासा वेळ लागतो. एकेका घरामध्ये 2-2, 3-3 वेळा किंवा कुटुंबाची संख्या असल्यामुळे त्या कुटुंबाची प्रत्येक व्यक्तीची माहिती भरावी लागते. त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता थोडासा वेळ होणार आहे. विनंती आहे की सर्वांनी मदत करा. ज्यांच्या गल्लीतले किंवा घरात राहिला असेल तर त्याची मदत, त्याचीही नावं प्रगणकांना सांगून तुम्ही ते सर्वेक्षण करून घ्यावं अशी मी तुम्हाला या ठिकाणी माझी इच्छा व्यक्त करतोय. आणि भरभरून तुम्ही या मोहिमेला साथ द्यावी. पलूस तालुक्याचे माननीय तहसीलदार ढाणे साहेब तसेच नायब तहसीलदार पाटील साहेब हे आम्हाला मार्गदर्शन करत आहेत. त्या मार्गदर्शनानुसार आम्ही पर्यवेक्षक प्रगणकाकडून तुमच्या गावाचा जो सर्वे आहे तो सर्वे परिपूर्ण करण्याच्या मार्गाकडे घेऊन चाललो आहोत. या सगळ्या गोष्टीसाठी आपण मदत केलेलीच आहे, इथून पुढे करा. ज्या घरामध्ये हे गणन राहिलं असेल त्यांनी ती मदत करावी अशी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा.
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.